नमस्कार, मी विवेक बनसोडे, प्रदेश अध्यक्ष, रिपब्लिकन विद्यार्थी सेना. पुणे विद्यापीठाचे कुलगुरू गोसावी सर हे कुंभमेळ्याला अनुसरून एक धार्मिक प्रचार प्रसार झाला पाहिजे या हेतूने विद्यार्थ्यांचं मूल्यमापन करणार आहेत आणि ते मूल्यमापन करताना विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापन, पर्यावरण व्यवस्थापन, वाहतूक व्यवस्थापन अशा प्रकारे विद्यार्थ्यांना राबवणार आहेत आणि ही प्रक्रिया त्यांना राबवताना दोन मूल्यांकन गुण देण्याचे त्यांनी घोषित केलेले आहेत. परंतु हा निर्णय अन्यायकारक आणि एक धार्मिक प्रचाराचा भाग आहे असं मी मानतो, कारण शैक्षणिक क्षेत्रामध्ये धार्मिक प्रचार करण्यास बंदी असताना देखील पुणे विद्यापीठाने अशा प्रकारे निर्णय गाऊन लादून एक प्रकारे धर्माचा प्रचार करण्यासाठी प्रोत्साहन देण्याचं कार्य या माध्यमातून ते करत आहेत. मुळात नाशिक विभागात येणारे सर्व महाविद्यालयाला हे बंधनकारक होऊन तिथल्या विद्यार्थ्यांची मनस्थिती न जाणता तिथल्या विद्यार्थ्यांचं, आपण जर म्हणतो भारत हा सर्वव्यापी देश आहे आणि ह्या देशामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात, अशात असताना एकाच जाती धर्माचा प्रचार प्रसार व्हावा या उद्दिष्टाने जर हा जो प्रकार गोसावी सरांनी केला असेल त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि ह्या विरुद्ध जन आंदोलन उभं करण्याचा आम्ही या ठिकाणी घोषित करतो. जर तुम्ही हा निर्णय लागू केला तर रिपब्लिकन विद्यार्थी सेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी एवढंच सांगतो आणि थांबतो.